नमस्कार, मी जयश्रीताई भाऊसाहेब लंगे, कवठे येमाई पंचायत समिती गणाची उमेदवार. आपलं चिन्ह आहे मशाल आणि
कवठे गणात तुम्हाला कसा प्रतिसाद आहे?
कवठे गणात आता आम्ही 3-4 दिवस प्रचार करतोय, तर सगळ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय आम्हाला. आता ते त्या 7 तारखेला मतदान रूपी आशीर्वादातून आपल्याला समजेलच.
लोकांचे कोणकोणते प्रश्न समजून घ्या?
लोकांच्या रस्त्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, हे दोन प्रश्न जास्त मागणी आहे सगळ्यांची.
मी बाळासाहेब अंकुश डांगे, जिल्हा परिषदचा उमेदवार आहे. कवठे गणामध्ये आमच्या जयश्रीताई लंगे आणि टाकळे गणामध्ये पवित्राताई शेलार या दोन उमेदवार आमच्या पंचायत समितीचे आहेत. आणि कवठेगण आणि टाकळेगण या दोन्ही गणामध्ये एकूण जे जिल्हा परिषद गटामध्ये चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सामान्यांचा उमेदवार म्हणून आम्हाला तिघांना सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे.
एकंदरीत काय कोणकोणते प्रश्न समजून घेतले नागरिकांचे, मतदारांचे?
नागरिकांचे भरपूर प्रश्न आहेत. लाईटचा आहे, पाण्याचा आहे, विजेचा आहे, रस्त्यांचा आहे आणि अनेक प्रश्न आहेत की शेतीमालाला भाव नाहीत, सरकार काय कोणाला जुमानीत नाही, असे अनेक प्रश्न आहेत. बिबट्यांचा प्रश्न आहे. हे सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठीच आम्ही आता उमेदवारी तिघांनी घेतलेली.
प्रचार कसा चालू आहे तुमचा?
प्रचार जोरदार चालू आहे आणि मशाल या चिन्हावर आहे ना लोकांना सहानुभूती. आमचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अतिशय सहानुभूती, कारण या पक्षावर राज्यात सुद्धा खूप मोठा अन्याय झाला आहे आणि या गणात सुद्धा गटामध्ये सुद्धा चांगले उमेदवार दिल्यामुळे लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे की लोकांच्या समस्या सोडवणारे आणि लोकांमधले एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून आम्ही आता सर्वांच्या पुढे उभे आहेत.
सर, चौरंगी लढत आहे, एकंदरीत आव्हानं वाटतात का नाही तुम्हाला?
चौरंगी लढत आहे, आमच्या पुढं आव्हानच वाटत नाही आम्हाला, कारण पुढचे जे 3 उमेदवार आहेत किंवा या पंचायत समितीचे आठमधले 6 उमेदवार आहेत पुढचे, त्यांचं आम्हाला आव्हानच वाटत नाही. आम्ही एकतर्फी विजय मिळवू अशी आमची आशा धारणा आहे.
यानंतरचं वरिष्ठांची किंवा नेत्यांची तुमच्या सभा वगैरे त्याचं कसं नियोजन राहणार?
आता या अजितदादांच्या निधनामुळं थोडं प्रचार सभा सगळं विस्कळीत झालं, त्यामुळं सभेचं नियोजन थोडं थांबलं होतं. आता आजच्या 1-2 दिवसात ते नियोजन होऊन त्या सभा होतील.
बाळासाहेब डांगे जिंदाबाद, जयश्रीताई लंगे पवित्राताई शेलार बाळासाहेब डांगे आगे बढ़ो,
जिंदाबाद, जिंदाबाद, हम तुम्हारे साथ हैं।
जयश्रीताई लंगे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
घेऊन जा आता. गाड्या घेऊन येतो.